प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे लेमन राईस. त्याच्यासाठी सामग्री मिरच्या पाहिजेत, डाळे पाहिजेत आणि मोहरी पाहिजे. तर आणि शिजलेला भात पाहिजे, शिजलेला भात पाहिजे मोकळा. त्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही, म्हणजे भात शिजताना मिक्स करायचं नाही आहे हे बाकीचं. तर चला मी तुम्हाला प्रोसेस दाखवते कशी करायची. पण त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला स्टार्ट करूया आपला लेमन राईस. तेल थोडंसंच टाकलेलं आहे मी, जास्त तेल नाही टाकायचं. आणि इथं मिरच्या आणि हे डाळे घेतलेले आहेत. गॅस फुल करते. इथं मसाल्याचा डब्बा घेतला आहे आणि हा भात घेतलेला आहे मोकळा करून, असा थोडंसं अजून ह्याला व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. तर हे डाळे टाकलेले आहेत, मिरच्या टाकलेल्या आहेत, व्हिडिओ नाही काढला आणि मोहरी देखील टाकलेले आहे. तडका मारताना व्हिडिओ नाही काढला कारण मी एकटीच शूट करत असते व्हिडिओ, त्याच्यामुळे करपून जाण्याची भीती असते, म्हणून मी आधी सगळं व्यवस्थित टाकते मग सांगत असते. <laughs> आणि हा भात देखील इथं मोकळा करून घेतलेला आहे. थोडीशी हळद देखील टाकायची आहे नंतर. फक्त जिरे सॉरी मोहरी टाकायचं, जिरे अजिबात टाकायला जाऊ नका, भाजी एकदम बेचव लागते. जिरे लाल तिखट वगैरे अजिबात नाही टाकायचं. तर <coughs> जे मला द्यायचं आहे लहान मुलांना खायला शेजारचं, सो मी मिरच्या कमी टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर मिरच्या आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. फक्त डाळ टाकायचे, शेंगदाणे वगैरे नाही टाकायचे. तर भात टाकलेला आहे मी, किती छान कलर आलेला आहे बघा. थोडंसं काय करायचं, इथंच थोडंसं भात सरकवायचं. थोडंसं तेल कमी पडलेलं आहे, तेल सुरुवातीला मी कमीच टाकते. इथंच असं थोडंसं सरकवून तेल वगैरे टाकून आता ह्याला थोडीशी हळद टाकूया अजून, थोडंसं मीठ देखील कमी आहे तर मीठ देखील टाकूया, कारण सुरुवातीला मी थोडं थोडं कमीच टाकत असते, कारण एकदम झाल्याच्या नंतर मग ते पूर्ण बिघडलं जातं. नंतर काही बिघडल्यावर काही करता येत नाही, कमी पडल्यावर काहीतरी वरून टाकता तरी येतं ना, त्याच्यामुळे व्यवस्थित. सध्या माझ्याकडं कोथिंबीर नव्हती, तर हा राईस तयार झालेला आहे. थोडंसं भाजायचं याला गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हा राईस तयार झालेला आहे, नक्कीच ट्राय करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.